Ayurved hospital and research centre तसेच महाराष्ट्र आरोग्य विद्यापीठ आणि जिज्ञासा या संस्थेतर्फे वेळापूर या ठिकाणी वारकऱ्यांसाठी हेल्थ कॅम्प आपण ठेवला होता. तर तुम्हाला काय एक्सपिरियन्स होता त्या हेल्थ कॅम्प?
आम्ही तिथे गेल्यानंतर आम्ही एकूण 700पेक्षा जास्त वारकऱ्यांना सेवा दिली.
तर तिथं गेल्यानंतर आम्ही वारकऱ्यांसाठी वेदनाशामक तेलाने स्नेहन केलं, विद्धकर्म केलं.
Here.
आणि वारकऱ्यांना असा शारीरिक वगैरे थकवा होता, पण मानसिक थकवा बिलकुल नव्हता. ते मनाने खूप पॉझिटिव्ह आणि खूप त्यांचा संकल्प होता की नाही, आपल्याला वारी कंप्लीट करायची, त्यामुळं तेवढंच.
वारकऱ्यांच्या मनामध्ये खूप भक्ती होती आणि त्यांचा श्रम दूर करताना मला एकदम खूप मनाला समाधान वाटले आणि मला असं वाटले की माझं डॉक्टर असण्याचं प्रोफेशन ते मी म्हणजे खूप योग्य आहे.
वारीमध्ये एक मी आयुर्वेदिक डॉक्टर म्हणून मला जे आयुर्वेदाबद्दल जनजागृती करण्याचं भाग्य मिळालं त्याच्याविषयी मी समाधानच मानतो आणि खूप म्हणजे आयुष्यामध्ये पहिल्यांदा वारीचा अनुभव घेतला, खूप छान होता एक्सपिरियन्स.
वारीमध्ये तुम्ही आयुर्वेदिक ट्रीटमेंट दिली रुग्णांना, तर काय काय केलं तुम्ही ते?
वारीमध्ये ज्यांना म्हणजे पेन होत होतं किंवा दुखत होतं तिथं आम्ही विद्धकर्म केलं.
आणि परत रोपण तेलाने त्यांच्या आघात झालेल्या ठिकाणी मालिश लावलं.
आणि त्यांना जखमांवरती वगैरे आम्ही ड्रेसिंग केलं.
आम्ही वेदनाशामक तेलाने त्यांची पायाची मसाज करून दिले.
त्यासोबतच आयुर्वेदामध्ये जे आपले ड्रग आहेत त्रिफळा गुगुळ ते आम्ही देऊन पेशंटला त्यांचे जे पेन आहे ते कमी करण्याचा प्रयत्न केला.
वेदनाशामक तेलाने तुम्ही जेव्हा मसाज केला तेव्हा रुग्णांना लगेचच रिलीफ मिळाला का?
हो, तसे काही पेशंट होते, एक आजोबा होते माझ्यासमोर आलेले, त्यांना खूप रिलीफ भेटला. अक्षरशः त्यानंतर त्यांनी माझ्या पाया पडले, माऊली म्हणून तुमच्या खरंच खूप छान वाटलं म्हणजे तुमच्या हातून सेवा करण्याबद्दल.
आणि विद्धकर्म केल्यानंतर त्यांना लगेच त्या ठिकाणचा पेन कमी झाला.
रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा असं आपण मानतो. तर तुम्हाला असं वेगळं इतर रुग्णांमध्ये आणि तिथल्या वारकऱ्यांना तपासताना असं काय वेगळा अनुभव, आनंद काय मिळाला?
तिथे आलेल्या रुग्णांपैकी असे खूप हेल्दी असे वारकरी नव्हते, म्हणजे मोस्ट ऑफ BP शुगरवाले सुद्धा वारकरी आले होते आणि त्यांच्यासुद्धा आम्हाला सेवा करण्याचं भाग्य मिळालं.
असे काही वारकरी होते की त्यांचं एज खूप होतं, जवळपास 80च्या वरती एज असणारे पण वारकरी तिथे चालत एवढ्या लांबून आले होते, पण ते मनातून खूप पॉझिटिव्ह होते आणि त्यांची पॉझिटिव्हिटी आम्हाला मिळाली असं मला वाटतं.
इथून पुढं पण जे हेल्थ कॅम्प घेणार आहोत तर त्यासाठी आता तुम्हाला एनर्जी आलेली आहे का मग?
हो.
तरी आता नंतर लगेचच आपल्या जवळ धामणगाव आहे, तिथं एकादशी दिवशी मोठी यात्रा असते, तर तिथं जाऊन पण तुम्हाला तिथल्या वारकऱ्यांची सेवा करायची, तर तुमची तयारी असेल असं वाटतंय मला ह्या ह्याच्यावर. तर तुम्ही आयुर्वेदाचा जास्त प्रसार कशा प्रकारे तिथं करणार?
आपल्या आयुर्वेदाबद्दल जे आहे, आता वेदनाशामक तेलाने आपण मालिश करू पायांची, तसंच विद्धकर्मामुळे आपल्याला इन्स्टंट रिझल्ट भेटत आहेत. त्यासोबतच त्यांना आपण दिनचर्या, ऋतुचर्याबद्दल पण थोडंसं नॉलेज देऊन, म्हणजे थोडंसं त्याबद्दल सांगून आपण आयुर्वेदाबद्दलची जनजागृती करू शकतो.
एक्झॅक्टली, मला तेच म्हणायचंय की तुम्ही आयुर्वेदामध्ये जी आपली दिनचर्या सांगितलेली आहे किंवा स्वस्थवृत्तामध्ये जे सांगितलेलं आहे आहार विहार, तर याची औषधाबरोबरच तुम्ही रुग्णांना माहिती द्यावी, तर हेच तुमच्याकडनं मला पाहिजे होतं.
बस.